नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 8 तारखेपासून जे पुणे कारागृहाचं मुलांचे ग्राउंड होते तर ते काही दिवसांसाठी पुढे ढकलण्यात आले. तर तुमच्यापैकी काय मुलांचं म्हणणं आहे की याच्यामुळे जे नवीन पोलीस भरती लांबणीवर पडणार का, म्हणजे जे येणाऱ्या काळात नवीन पोलीस भरती होणार आहेत तर हे ग्राउंड जे मार्चमध्ये जाईल, म्हणजे मार्चपर्यंत हे ग्राउंड चालेल, तर त्याच्यामुळे जे नवीन पोलीस भरतीला विलंब होणार का, नवीन पोलीस भरती किती दिवस पुढे लांबणार, तर याच्या संदर्भात जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तुमच्यापैकी काही मुलांचं म्हणणे आहे येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये जे आमचं वयोमर्यादा संपणार आहेत, तर त्याच्यामुळे जे आमचं पोलीस होण्याचं स्वप्न स्वप्नच राहील का, म्हणजे लवकरात लवकर जर GR पडला, फॉर्म भरण्यास सुरुवात झाली तर त्याच्यामुळे त्यांच्या वयोमर्यादेमध्ये त्यांना जे टेन्शन राहणार नाही किंवा त्यांचं जे ते क्वालिफाय होऊन जातील. पण नवीन पोलीस भरतीला जर विलंब झाला तर त्यांचं ते राहून जाईल. तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी पुणे कारागृहामुळे जे आहेत नवीन पोलीस भरतीवरती काही परिणाम होईल का, तर हे जे ग्राउंड पुढे ढकलण्यात आले आहेत. तर तुमच्यापैकी भरपूर मुलांनाही मी एक गोष्ट क्लिअर करेल, पुणे कारागृह आणि नवीन पोलीस भरतीचा काही संपर्क नाही आहेत. कारण की येणाऱ्या काळामध्ये जे तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची सांगावीशी वाटते मला, पुणे कारागृहाचं ग्राउंड चालू असतानाच जे पोलीस भरतीचा GR येईल आणि पोलीस भरतीची प्रक्रिया खूप जोरामध्ये चालू आहे. नवीन पोलीस भरती प्रक्रिया लवकरच होणार आहेत. आणि सुरुवातीला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मार्चच्या लास्ट आठवड्यापर्यंत जे आपले पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि तेही पुणे कारागृहाचं ग्राउंड पुढे ढकलण्यात आले आहेत, तर त्याचा आणि नवीन पोलीस भरतीचा काही संपर्क नाही आहेत. कारण की ही भरती प्रक्रिया चालू असतानाच जे आपली नवीन पोलीस भरती प्रक्रिया चालू होईल. त्याच्यापैकी भरपूर मुलांना याच्या संदर्भात जो मोठा डाऊट आहे तर तो मी क्लिअर केलेलाच आहे. ज्याही मुलांची येणाऱ्या काळामध्ये वयोमर्यादा संपणार आहेत त्यांनाही याच्यामुळे काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तर आपली जी प्रक्रिया आहे उन्हाळ्यामध्ये जे आपली पोलीस भरतीचे जे ग्राउंड आहेत ते होणार आहेत, म्हणजे पावसाळा सुरू होण्यापूर्वी जे आपले पोलीस भरतीचे ग्राउंड त्यांना यावर्षी संपवायचे आहेत, म्हणजे मुंबई सोडून, कारण की मुंबईला आपल्याला दरवर्षी माहिती आहेत की थोडा वेळ लागतो आहे, कारण की फॉर्मचं प्रमाण जास्त असल्यामुळे तिकडे वेळ लागतो आहे. पण यावर्षी जे दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जे पावसाळ्यापूर्वी जे आपले ग्राउंड होणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये जे पोलीस भरती रिक्त जागेचा अहवाल जाहीर होणार आहेत आणि कळेल आपल्याला किती जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत आणि किती हजार पदांसाठी आपली भरती होणार आहेत. तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की क्लिअर करून सांगेन. धन्यवाद.